नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR NEWS.
लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श Institute of Technology and Research Centre विटाच्या electronics and telecommunication विभागातर्फे L applications आणि यूज या विषयांवर आंतरराष्ट्रीय पाहुण्यांमार्फत वेबिनार घेण्यात आला. या वेबिनारसाठी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले प्रोफेसर नवर अल सेलावी हे युनिव्हर्सिटी ऑफ मिसान या ठिकाणी व्याख्याता आणि संगणक अभियंता, प्रमाणित प्रशिक्षक, IEEE society सदस्य, ACM संस्था सदस्य, मिसान विद्यापीठ अभियांत्रिकी महाविद्यालय इंजिनिअरिंग या डिपार्टमेंटमध्ये लेक्चरर म्हणून कार्यरत आहेत. ते सध्या इराकमध्ये स्थित आहेत. या वेबिनारसाठी इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन व AI/ML विभागाच्या सर्वच विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर अर्जुन निचळ यांच्या प्रयत्नातून हा आंतरराष्ट्रीय पाहुण्यांचा वेबिनार घेण्यात आला. या वेबिनारमधून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय तज्ज्ञांचे मार्गदर्शन मिळत आहे, हे अतिशय महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. याबद्दल संस्थेचे संस्थापक सदाशिवराव पाटील, संस्थेचे अध्यक्ष वैभव पाटील यांनी विभाग प्रमुख व सर्व प्राध्यापक यांचे कौतुक केले. हा वेबिनार घेण्यासाठी संस्थेचे कार्यकारी संचालक PT Patil व संचालिका पूजा पाटील, आर्थिक व्यवस्थापन संचालक रविराज सूर्यवंशी, प्राचार्य डॉक्टर PS Patil यांचे सहकार्य लाभले. लक्ष्मण पाटील, 7 STAR NEWS, विटा.